शहरातील कला आणि संस्कृतीला प्रोत्साहन देणाऱ्या पहिल्या सुविधेचं लोकार्पण करण्यात येणार आहे. पुण्याच्या केंद्रस्थानी वसलेलं कलाग्राम हे सिंहगड रोडवरील पु ल देशपांडे उद्यानाला लागून असलेल्या सुमारे तीन एकर भूखंडावर साकारत आहे. तब्बल चाळीस स्टॉलची विस्तृत सुविधा, जिथे कारागीर त्यांच्या हस्तकला, कलाकृती आणि निर्मितीचं प्रदर्शन करू शकतात. या सुविधेत दोन गझबो देखील आहेत, जिथे कारागीर थेट निर्मिती करून कलेचं प्रत्यक्ष सादरीकरण करू शकणार आहेत. सुमारे सहाशे पन्नास आसन क्षमता असलेलं खुल्या स्वरूपातील ॲम्फीथिएटर हे कलाग्रामचं वैशिष्ट्यच म्हणावं लागेल. प्रेक्षकांना मंत्रमुग्ध करणारं कलाकारांच्या सादरीकरणाचं हे प्रेक्षागृह एक आदर्श ठिकाण आहे. विविध सुविधा असलेल्या या ठिकाणाची आणखी एक खासियत म्हणजे दहा उपहारगृहांसाठी जागा आणि स्काय फूड कोर्ट. माधुरीताई या नावानं सुपरिचित असलेल्या माधुरी मिसाळ या पर्वती मतदारसंघातील विधानसभा सदस्य असून कलाग्राम ही संकल्पना त्यांच्या विचारातून साकारण्यात आली आहे. नमस्कार, Puneri Awazमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. खरं तर अ, योग्य निधी योग्य लोकप्रतिनिधीच्या हातात गेलं तर काय साकारतं हे जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्हाला सिंहगड रोडला यायला लागेल. म्हणजेच पु ल देशपांडे या उद्यानाच्या बाजूला एक सुंदर कलाग्राम म्हणूयात किंवा पुलंचं स्मारकांसारखं किंवा तुम्हाला प्रत्येक आर्टिसन कलाकारांना आपली कलाकार कला लाईव्ह बघता येईल असं काहीतरी भव्य दिव्य इथून तुम्हाला बघायला मिळणार आहे. तीन तारखेनंतर पुणेकरांसाठी हे ओपन होतं, पण ही सगळी कल्पना, ही सगळी कन्सेप्ट होती अ, अ, अर्थातच माधुरीताई यांची. माधुरी मिसाळ माझ्यासोबत आहेत आणि ह्या पर्वती मतदारसंघाच्या त्या आमदार आहेत आणि त्यांनी या सगळ्या म्हणजे पडलेल्या जागेवरती म्हणूयात किंवा निकामी अशी जागा होती, अ, व- वसाहतीच्या बाजूची जागा होती, त्या जागेला आता एक सुंदर रूप त्यांनी दिलेलं आहे. अ, ताई, ही कन्सेप्ट कशी सुचली सांगाल आम्हाला?
अ, नाही, ही जागा इथे होती, तुम्हाला तर लक्षात पण आलं नसतं, कारण इथे एवढा प्रचंड प्रमाणामध्ये राडारोडा पडलेला होता की राडारोडा काढायला आम्हाला कितीतरी ट्रक, हजारो ट्रक हा राडारोडा काढायला लागला.
हम्म. हो. हो.
आणि ही कॉन्सेप्ट जेव्हा माझ्या डोक्यात होती की आपण आपल्या पुणे ही पुण्याची संस्कृती कुठेतरी दिसली पाहिजे, जेव्हा पुण्यात लोक येतात तेव्हा त्यांना टुरिझमसाठी काहीच नाही, तर आपल्या भागात हे खूप सुंदर बनवू शकतो.
हो.
आपण बाहेरच्या देशात गेल्यावर बघतो. तर एक कलाकारांना व्यासपीठ, सगळ्या प्रकारचे कलाकार असतील, कुठले पण, छोटा मोठा कलाकार, जो पण छोटा मोठा नसतोच कलाकार, हा कलाकार असतो, तर त्यांनी त्यांची लाईव्ह पॉटरी इथे करावी, लाईव्ह पेंटिंग्स इथे करावी, नृत्य व्हावं, संगीत व्हावं, ह्या सगळ्या डोक्यामध्ये माझ्या क- हे होते.
हो.
आणि त्या दृष्टीने हळूहळू हळू सगळं, किंवा पुणेरी चव लोकांना इथे चाखायला मिळाली मिळावी, दिल्ली हटच्या धर्तीवर अ, इथे एखादं एक्झिबिशन्स व्हावी, हे सगळ्या कॉन्सेप्ट डोक्यात होत्या.
वा. हा.
आणि तुम्ही बघताय की आता हे सगळं मूर्त स्वरूपात आलेलं आहे.
येस, माझ्या पाठीमागे अँपी थिएटर आहे, अ, इकडे रेस्टॉरंट असणार आहे ह्या साईडला.
हा.
मॅम, आपण इथे या.
अ, मागची ही सगळी साईड तुमचा मोकळा वेळ घालवण्यासाठी किंवा फूड, पुणेरी फूड चाखायला मिळणार.
हो, पुणेरी फूड चाखायला मिळेल.
सो हे सगळं साकारताना अ, काय काय अडचणी आल्या तेही आम्हाला एकदा सांगा. <laughs>
नाही, कुठलाही प्रोजेक्ट जेव्हा आपण सुरू करतो त्याला असंख्य अडचणी असतात.
हो.
ही सगळी जागा ताब्यात घेणं, निधीची तरतूद करणं. मला वाटतं पहिल्यांदा जेव्हा पहिला निधी आमदार खासदार होते आपले अनिल शिरोळे, त्यांच्या निधीतनं थोडासा, अशी हळूहळू सुरुवात केली. मग कॉर्पोरेशन निधी देत गेलं, मग कॉर्पोरेशन आणि आता राज्य सरकारचा निधी, असे दोन्ही नि आता आता राज्य सरकारने ह्याच्यामध्ये खूप निधी दिला.
वा.
ज्यावेळेस हे मूर्त स्वरूपात यायला लागलं त्यावेळेस मग निधीची यायला लागली. पण ही कॉन्सेप्ट पटवून द्यायला, हे काय होणार आहे हे पटवून देण्यासाठी खूप कष्ट करायला लागले आणि हळूहळू हळू सगळं आम्ही ते साकारत गेलो.
हा,
आणि मग त्यामुळे आम्ही ठरवलं की नाही, आता एवढं तरी करू, एवढं तरी करू, असं करता करता हे झालं. जर तुम्ही बघितलं की इथे हे मोठं झाड दिसतंय, तर आमची खूप कॉन्सेप्ट अशी आहे की गुरुकुलच्या ह्याच्यामध्ये जसं शिक्षक तिथे बसतात पारावर आणि सगळे मुलांना शिकवतात, तर उद्या असं वाटतं की एखादा पॉटरीवाला आले, एखादा पेंटिंगवाला आला, तर त्यांनी तिथे बसावं, त्यांनी तिथे शिकवावं शिकवावं मुलांना, त्यांचे एखादे छान क्लासेस व्हावे.
खूप सुंदर असं. हो. हम्म, हम्म. हम्म. तिथे बसून तो करू शकेल. हा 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 हा.
अशा खूप छोट्या छोट्या प्लेसेस आम्ही निर्माण केलेल्या आहेत ह्याच्यामध्ये.
वा.
जर
सो जागेचा योग्य वापर असं होताना दिसतोय आणि पुणेकरांना आत्ता रहदारीचं असं शहर झालंय, ट्रॅफिकचं शहर झालंय, पण त्यातून निवांत वेळ घालवायचा तर हे खूप सुंदर ठिकाण असं झालंय असं म्हणूया.
हो, हे ठिकाण ॲक्च्युली सुंदर झालं आहे, कारण तुम्ही जॅपनीज गार्डन बघितलं असेल, हे शेजारचं पुलं गार्डन बघितलं असेल, ही कलाग्राम, हे सगळं जर तुम्ही बघितलं तर हे एक मोठी सुंदर प्लेस झालेली आहे मला माझ्या दृष्टीने.
हम्म. हो.
आणि मला अभिमान आहे की ती मी माझ्या मतदारसंघात करू शकले पुणे शहरासाठी.
करू. अ, मॅम, आणखीन एक महत्वाचा मुद्दा की जसं आपण पुणेकरांना ही स्पेस पण देतोय, पण याचं पुढचं मेंटेनन्स कसं असणार आहे, काय त्याच्यावर काही झालंय का?
त्याच्यावर आम्ही थोडी कॉर्पोरेशन बरोबर आता चर्चा करतोय, कारण आपल्याला जर मेंटेनन्स ह्याचा करायचा असेल तर आपल्याला हे सगळं थोडंसं त्या दृष्टीने हे चाल रन करायला लागेल.
बघायला पाहिजे.
आणि मला असं वाटतं की जसं आम्ही तुम्ही बघितलं असेल तर जॅपनीज गार्डनचा आम्ही एवढे वर्ष मेंटेनन्स तसाच तसा सुंदर ठेवलेला आहे, तर हा पण मेंटेनन्स तसाच राहील, त्याच्यासाठीची एक प्लॅनिंग आम्ही आता तयार करतोय.
आणि सुंदर आहे ते अजूनही. ओके. सो पुणेकरांना तीन तारखेपासून हे ओपन होत आहे, त्या संदर्भात जरा सांगा.
ज्या दिवशी तीन तारीख नाही, माझ्या मते की उद्घाटनाच्या दिवशी आम्ही ऑलरेडी सगळे आर्टिस्ट इकडे असतील, आम्हाला जेवढे कॉन्टॅक्टमध्ये येतील किंवा जेवढे हे होतील ते आम्ही इथे आणू, उद्घाटन होईल. त्याच्यानंतरचे दोन दिवस आमच्या ह्याच्यामध्ये असं आहे की दोन दिवस इथे लाईव्ह सगळं चालत राहील, इथे काही एक्झिबिशन चालतील, कोणी त्यांच्या विक्रीसाठी कोण आर्टिस्ट काय काय आणतील, फूड हब आहे, तिथे सगळं मिळेल.
येस.
असं आमचं एक दोन दिवसाचं हे लाईव्ह सगळं चालू राहील. आणि पुढच्या ह्याच्यामध्ये जे आम्हाला पुलंचं हे करायचं आहे, ते आम्ही आता हे केलं की पुलंची सगळी लायब्ररी, साहित्य असेल, ऑडिओ, व्हिडिओज, त्यांची पुस्तकं, त्यांच्याबरोबर एखादं नागरिकांना काही संवाद करता आला तर काही टेक्नॉलॉजी वापरून, हे सगळ्या गोष्टी आम्ही पुढच्या आम्ही ए आयचा वापर पण करतोय आणि पुलंचं पण आम्ही इथे, त्यामुळे असं आगळं वेगळं स्मारक पण इथे करतो.
ओके, म्हणजे ए आयचा पण वापर करतोय आपण. <laughs> वा. सो ह्या ह्या सगळ्या प्रोजेक्टला काय नाव असणार आहे का?
नाही, कलाग्रामच आपण नाव दिलेलं आहे त्याच्यामध्ये आणि पुलं आहे ते पुलंचंच कलाग्राम होईल हे.
बरं, ओके ओके. सो किती आतापर्यंतचा खर्च किंवा एकूण प्रोजेक्ट कितीचा होता हा?
नाही, जवळजवळ आत्तापर्यंत माझ्या मते मी एक्झॅक्ट नाही सांगू शकत, कारण खूप थोडा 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 निधी मिळून, पण माझ्या मते एक पंधरा कोटीपर्यंत हा सगळा प्रोजेक्ट गेला असावा.
हम्म. हो, मोठा आहे. हम्म. सो पुणेकरांना काय सांगाल?
पुणेकरांना सांगेल की या, मजा लुटा, कलाकारांच्या सान्निध्यात राहा, खा प्या आणि एक चांगल्या प्लेसचा आनंद घ्या.
नक्कीच. तर अ, कलाग्राम आपल्या इथे होतोय, पर्वती मतदारसंघामध्ये आहे, सिंहगड रोडला, म्हणजे पु ल देशपांडेच्या बाजूलाच आहे. सो तुम्हाला इथे चांगलं म्युझिक ऐकायला मिळेल, चांगला डान्स बघायला मिळेल, चांगलं पुणेरी खाणं म्हणजे वेगवेगळे फूड तुम्हाला इथे खायला मिळणार आहे. शिवाय तुम्हाला पोट्री असेल किंवा एखादी कला असेल ती सुद्धा सादर करायला आणि क- इथे बघायलाही मिळणार आहे. सो पुणेकरांना हा स्पॉट नक्कीच मिस करता येणार नाहीये. तीन तारखेनंतर पुणेकरांसाठी हा ओपन होतोय. धन्यवाद.